टॅली प्राईमसारखी एक शक्तिशाली E R P प्रणाली लागू करणं हे खरं तर कोणत्याही व्यवसायासाठी एक खूप मोठं आणि महत्त्वाचं पाऊल असतं. पण यात यश मिळवायचं कसं? आजच्या या विश्लेषणामध्ये आपण एका यशस्वी अंमलबजावणीसाठी जो एक ठोस आणि धोरणात्मक आराखडा लागतो, त्याच्या प्रत्येक टप्प्याचा सविस्तर आढावा घेणार आहोत. तर मग सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की पहिल्या दिवसापासून यश कसं निश्चित करायचं? बघा, यश काही केवळ नशिबावर अवलंबून नसतं, त्यासाठी एका विचारपूर्वक बनवलेल्या योजनेची गरज असते. ही योजना फक्त होणारा गोंधळच टाळत नाही, तर आपला वेळ आणि पैसा दोन्ही वाचवते. चला तर मग आज तीच योजना नेमकी काय आहे हे समजून घेऊया. आपल्या या चर्चेमध्ये आपण पाच मुख्य विभागांवर लक्ष केंद्रित करणार आहोत. आपण प्रोजेक्टच्या ब्लूप्रिंटपासून सुरुवात करू, मग तांत्रिक पायाभरणीकडे वळू. त्यानंतर टीम आणि प्रक्रियांची तयारी कशी करायची हे पाहू. मग येईल गो लाईव्हचा टप्पा आणि शेवटी संभाव्य धोक्यांचं व्यवस्थापन कसं करायचं यावरही बोलू. चला तर मग पहिल्या भागाकडे वळूया. प्रोजेक्टची ब्लूप्रिंट तयार करणे. कोणत्याही यशस्वी प्रकल्पाचा पाया हा त्याच्या सुरुवातीच्या आणि काळजीपूर्वक केलेल्या नियोजनातच असतो. या टप्प्यामध्ये ना तीन खूप महत्त्वाच्या पायऱ्या आहेत. पहिली, प्रोजेक्टची उद्दिष्ट आणि त्याची व्याप्ती निश्चित करणं, म्हणजे नक्की कुठे पोहोचायचे हे सगळ्यांना स्पष्ट माहीत असेल. दुसरी, सध्याची कार्यपद्धती नेमकी कशी आहे हे समजून घेणं. उदाहरणार्थ, स्टोअर्स हेड इन्व्हेंटरी कशी ट्रॅक करतात किंवा अकाउंट्स हेड इनव्हॉइस प्रक्रिया कशी हाताळतात. आणि मग तिसरी, या सगळ्या गरजांना एका ठोस टॅली कॉन्फिगरेशन प्लॅनमध्ये रूपांतरित करणं. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ही काही फक्त कागदपत्र नाहीत, तर हे या प्रकल्पाचे आधारस्तंभ आहेत. समजा प्रोजेक्ट चार्टर स्पष्ट नसेल तर बजेट आणि वेळेचं गणित चुकू शकतं. किंवा सिक्युरिटी मॅट्रिक्स बघा. अकाउंट्स हेडसाठी हे किती महत्त्वाचं आहे की फिनान्सचा संवेदनशील डेटा फक्त योग्य व्यक्तीलाच दिसेल. थोडक्यात, हे डॉक्युमेंट्स सगळ्यांना एकाच दिशेने काम करायला मदत करतात. ओके, तर ब्लू प्रिंट तयार झाली. आता आपण दुसऱ्या टप्प्याकडे जाऊया, जो आहे तांत्रिक पाया उभारणे. हा खरं तर प्रकल्पाचा तांत्रिक गाभा आहे, जिथे प्रत्यक्ष सिस्टीम तयार केली जाते. तर एक मुद्दा अगदी स्पष्ट आहे. या संपूर्ण तांत्रिक प्रक्रियेमध्ये डेटा मायग्रेशनला सर्वाधिक महत्त्व आहे. जुन्या सिस्टममधला डेटा अगदी अचूकपणे आणि सुरक्षितपणे टॅली प्राईममध्ये आणणं खूप गरजेचं आहे, कारण चुकीचा डेटा म्हणजे चुकीचे रिपोर्ट्स आणि याचा थेट परिणाम खरेदी आणि विक्री विभागाच्या निर्णयांवर होऊ शकतो. हे उदाहरण डेटा मॅपिंगची प्रक्रिया खूप छान स्पष्ट करतं. इथे आपण पाहू शकतो की जुन्या सिस्टीममधलं वेअरहाऊस हे टॅलीमध्ये गोडाऊन म्हणून मॅप केलं आहे आणि प्रॉडक्ट कोड हे स्टॉक आयटम म्हणून. विशेषतः स्टोअर्स आणि व्यावसायिक विभागांसाठी ही अचूकता खूप महत्त्वाची असते, नाहीतर मोठा गोंधळ होऊ शकतो.
आता इन्फ्रास्ट्रक्चर निवडताना दोन मुख्य पर्याय असतात. एक ऑन प्रमाइस, म्हणजे सर्व्हर आणि तांत्रिक नियंत्रण सगळं तुमच्या ऑफिसमध्येच, किंवा दुसरा क्लाउड होस्टिंग, जिथे सगळी तांत्रिक व्यवस्थापनाची डोकेदुखी सेवा देणारी कंपनी सांभाळते. हा निर्णय घेताना प्रामुख्याने खर्च, सुरक्षा आणि आपल्याकडे उपलब्ध असलेली तांत्रिक टीम या सगळ्याचा विचार करावा लागतो. चला, आता तिसऱ्या भागाकडे वळूया. तांत्रिक पायाभरणी झाली, आता बघूया लोक आणि प्रक्रियांची तयारी कशी केली जाते. कारण कोणतीही प्रणाली तेव्हाच यशस्वी होते जेव्हा ते वापरणारे लोक त्यासाठी पूर्णपणे तयार असतात. सिस्टमची चाचणी तीन टप्प्यांत होते. युनिट आणि सिस्टम टेस्टमध्ये तांत्रिक टीम संपूर्ण वर्कफ्लो तपासते. पण सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे U A T, म्हणजेच युजर ॲक्सेप्टन्स टेस्टिंग. इथे अकाउंट्स, स्टोअर्स आणि सेल्स हेडसारखे प्रत्यक्ष वापरकर्ते स्वतः सिस्टम वापरून बघतात. त्यांची अंतिम मंजुरी हेच सुनिश्चित करते की सिस्टम त्यांच्या रोजच्या कामासाठी शंभर टक्के तयार आहे. यशस्वी अंमलबजावणीसाठी योग्य प्रशिक्षण खूप महत्त्वाचं आहे, हा विचार तेच अधोरेखित करतो. खरेदी, विक्री आणि स्टोअर्स विभागाच्या लोकांना त्यांच्या विशिष्ट कामावर आधारित आणि कंपनीच्या खऱ्या उदाहरणांसोबत प्रशिक्षण दिलं तर ते नवीन प्रणाली लवकर आणि प्रभावीपणे स्वीकारतात. आणि आता आपण प्रकल्पाच्या अंतिम आणि सर्वात महत्त्वाच्या टप्प्याकडे आलो आहोत, गो लाईव्ह. म्हणजे प्रणाली प्रत्यक्ष वापरात आणणे आणि त्यानंतरची प्रक्रिया. गो लाईव्हची प्रक्रिया ही विमानाच्या उड्डाणासारखी असते. प्रत्येक गोष्ट चेकलिस्टनुसार आणि अत्यंत काळजीपूर्वक केली जाते. जुन्या सिस्टममधला डेटा योग्य वेळी फ्रीज करण्यापासून ते अंतिम डेटा मायग्रेशन आणि पहिल्या दिवसाच्या सपोर्टपर्यंत प्रत्येक पायरीवर नियंत्रण ठेवलं जातं, जेणेकरून व्यवसायाच्या दैनंदिन कामकाजात कोणताही अडथळा येणार नाही. प्रकल्प यशस्वी करण्यासाठी फक्त नियोजन पुरेसं नाही. अनेकदा काही सामान्य चुकांमुळे प्रकल्प अयशस्वी होतात. चला, आता अशाच काही धोक्यांवर आणि ते टाळण्याच्या उपायांवर एक नजर टाकूया. या टेबलमध्ये काही सामान्य धोके आणि त्यांचे निवारण दिलं आहे, जसं की अपूर्ण डेटासाठी डेटा शुद्धीकरणाची प्रक्रिया करणं किंवा अपुऱ्या प्रशिक्षणासाठी भूमिकेवर आधारित प्रशिक्षण देणं. त्याचप्रमाणे स्कोप क्रीप, म्हणजे कामाची व्याप्ती अनियोजितपणे वाढत जाणं, हा एक मोठा धोका आहे जो बजेट आणि वेळेचं नियोजन बिघडू शकतो. या धोरणांमुळे प्रकल्प मार्गावर राहतो. आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न: आपल्या व्यवसायाची E R P अंमलबजावणी योजना या सर्व धोरणात्मक तत्वांचा विचार करून खऱ्या अर्थाने यशासाठी तयार केली आहे का, यावर विचार करणं महत्त्वाचं आहे.